Good morning everyone, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. आणि आज आहे तारीख सत्तावीस आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आलेले आहे आपल्या इथे टीम गाण्याची शूटिंग करायसाठी. आणि वाजले पावणे नऊ आणि मी करत आहे स्वयंपाक. येस, पहिले कसा विचार झाला होता की बा नाश्ता करून सगळेजण जातील, आपलं काय म्हणते लोकेशन पाहायसाठी, तिथे जेवण करणार. पण आता सध्या तुम्हाला माहिती आहे प्रवास म्हटलं म्हणजे कसं असते. त्यांना म्हटलं आराम करा, तर मग हिच्या पप्पाला म्हणजे पप्पा म्हणे दहा अकरा वाजतेच म्हणे. म्हटलं मग तोपर्यंत स्वयंपाकच होते आहे की नाही मस्त. तर आ वाजले पावणे नऊ, माझी झाली आहे तयारी, पाहूया. इकडे कणिक भिजून ठेवली, इकडे पालक आता टाकून देते, इकडे दूध उन्हाला, इकडे चहा होऊन राहिला, इकडे भात लावून दिलेला आहे. आणि मी साधाच स्वयंपाक करत आहे, डाळ भाजी, भात, पोळी, सलाद, दही आणि काही स्वीट, पापड बस आणि भात. तर असं आहे. आणि आमचे गुरु आणि सई बघा काय करत आहे, मस्त झोपले आरामशीर. हे पहा झोपले. हे माझी टी शर्ट घातली त्यानं आणि सईनं गुरुची टी शर्ट घातली. हे पहा कशी झोपली. <laughs> आणि आम्ही झालो तर डांस practice करायसाठी तयार. हे मंगळसूत्र गाऊन ठेवून द्यायला लागेल, लंब शोटं घालून घ्यायला लागल, पेच उपजून राहिले त्याचे. तर आज आहे सत्तावीस मे आणि आज आहे टेन्थचा रिझल्ट.
रिझल्ट.
तर आमच्या विधीचं I card आलेलं आहे. आमची विधी पण कशी दिसते, <laughs> I card आलेलं आहे. आणि आत्ताच तिला तिला काय काय वाटलं कुठं रिझल्ट पाहायला लागते, कुठं वाटलं तिला रिझल्ट पाहायला लागते, स्कूलमध्ये जाऊन रिझल्ट पाहायला लागते.
गुगल.
म्हणजे आमची ची म्हणजे एवढी सांगा पोरगी आमची एवढी हुशार आहे, लय साधी आहे ना आमची विधी.
Google Google गुगल.
हां, इली आमची चबरीला सगळंच माहीत आहे, गुगलवर पाहायला लागते. तर आता बस अर्धा घंटा बाकी आहे रिझल्ट घ्यासाठी. सईत उलटी झाली वर.
ते उलटे होत राहते, ते उलटे होत.
हो ना, नाही ते त्याची जे हुक आहे ना,
कोणीतरी उलट करते म्हणून.
कर सरळ. तर आता मी ते वेबसाईट पाहिली कोणती आहे काय आहे ते, आता एक वाजता आल्यावर आपण पाहू रिझल्ट आणि काय येणार आहे रिझल्टमध्ये काय नाही, लवकरच तुम्हाला सांगू आम्ही. तर बघत राहा माझा पूर्ण ब्लॉग. आमची विधी झाली आहे पास, बसली आहे बिचारी, <laughs> हँग झाली आहे ते, कारण तिला असं वाटते काय होते काय नाही, घामाघूम झाली होती. अजून तिच्या मम्मी पप्पाला माहीत नाही, तिच्या मम्मी पप्पाला आता फोन करून सांगू आम्ही. तर आता चला, बेस्ट ऑफ लक बेटा. आम्ही चाललो आता डान्सची प्रॅक्टिस करायसाठी, सोबत आकाश सर आहे, मी त्यांच्यासोबत चालली होती. तर अशी चालू आहे आमची डान्सची प्रॅक्टिस. नाशिकचे सर शिकवत होते आणि आकाश सर पण गायडन्स करत होते. तर अशी चालू होती प्रॅक्टिस. आता अजून डान्स सेट करणं चालू आहे.
चला, आम्ही बसलो विशाखाच्या एम्पालावर. बॅटरीची गाडी आहे. बसली बाप्पा कशी तरी. हे बरखा आहे वाटून राहिली. आले काय?
आलं काय?
आए गए होंगे, आए गए होंगे. निकल जाओ, कोई प्रॉब्लम नहीं ना, पहुंच गए ना रे.
नहीं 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 रुकते, नहीं नहीं रुकते हम बापा, रुकते रुकते ना तेरे लिए.
ये मेरे लिए रुके हुए हैं.
हाँ हाँ, तो तेरे लिए रुके हैं ना, तेरे लिए रुके हैं.
हाँ, वही तो निकले. How sweet, thank you.
इधर से किधर से रास्ता से को इधर से, अच्छा अपन इधर से जाएंगे अभी.
इधर से जाएंगे डायरेक्ट डायरेक्ट सीधा पुल के नीचे से.
अरे बाबा, जो अ, सा- अ, क्या राहटगांव का ब्रिज नहीं पड़ता?
आम्ही आता इरून चौकात आईस्क्रीम खाल्ले, पण आता आमचा मूड बदललं, काहीतरी लिक्विड लिक्विड घ्या म्हणून आता आम्ही चाललो लिक्विड प्या.
मूड चेंज झाला.
लिक्विड म्हणजे काही शेक मेक पितो आता. मग ते राजा पेठला तर मस्त भेटते व. ते राजा राजा पेठले ना राजकमलच.
चला ना मग, चला.
आता आम्ही जातो राजकमलले.
हा, दादा वाट पाहू द्या होता घरी.
दादाला वाट पाहू दे, कधी म्हणे मोकळा नाही सोडत, चाकण नाही सोडत. विशाखा आणि मी आम्ही जातो आता.
हा.
आम्ही आता करून राहिलो इरिन चौक स्क्वेअर पार आणि आता आम्ही इथून निघणार आहे समुद्र, सात समुंदर पार. म्हणजेच आम्ही राजकमल चौकात जाणार आहे.
हे घरी ना सांगता चाललं.
दुग्ध दुग्ध पूर्णामध्ये पायनॅपल शेक प्याले, जो लय प्रसिद्ध आहे आपल्या अमरावतीचा. तुम्ही लोकांना पेला असेल पहिले तर पंधरा रुपयाला भेटे, मग झाला वीसले, मग झाला पंचवीसले, याला घाई आहे जाऊ दे. आणि आता झाला तर चाळीसले की पन्नासले. दिवसेंदिवस भाव वाढून राहिले. शेतकऱ्याचे असेच भाव वाढले पाहिजे बिचारायचे. चला आता आम्ही जातो थोडस. आता आम्ही जाणार आहोत.
दादाला ना सांगता चाललं.
हा दादाला न सांगता काय करते दादा? या दादा काय करते?
हे डॅडी
काही करू पाक त्याचं ते मला पैसे देत नाही. असं याचं पाकिटच्या पाकिट माझ्या बॅग मध्ये आहे नाही ना, चुकून राहिलं ते.
चुकून राहिला.
आणि आता मग त्याचा पुरेपूर फायदा तर घ्याव, नाही काय तर काही तर प्याव.
काय काय तर त्या पल्ली घरी जायचं.
हम्म. हा मग आता आम्ही ते विशाखाला आम्ही चाललो आता. आणि मस्त आम्ही आता प्रॅक्टिस केली जबरदस्त डान्सची. लवकरात लवकर माझं गाणं येणार आहे, नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा. आता थोड्याच वेळातच मी माझ्या ऑफिस समोरून जाणार आहे. पहिले जिथे आप्पा रुकी आहे, आप्पाजी आप्पाजी थांबले, माय आप्पाजी चाचाजान थांबले. मग हा अरे बापरे काय गरम वाफा आहे.
आपाजी चाचाजी, आपाजी चाचाजी
अमरावतीचा सकाळी सूर्य इथं जवळच बसलाय माझ्या बाजूले. अशी वाटते होळी पेटलेली अशी वाटू राहिली.
साडे सहा वाजता पाहिलं.
हम्म. आम्ही जात आहो माझ्या ऑफिस जवळून, जे जुनं ऑफिस होतं. छोड आए हम ओ गलिया छोड आए हम. नाही बाई विदाई झाली तिकडून. माई तेवढाच तिथं खाना लिहिला होता, झालं. आता आम्ही आलेलो आहो कुठे? जयस्तंभ स्क्वेअर. इथे पिक्चर लागलाय प्रिया टॉकीजवर, लाल सलाम. आणि आता आम्ही जात आहो सरळ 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 सरळ. मला माझ्या कॉलेजची आठवण येते व, लय येते बिचारे, लय माझ्या कॉलेजमध्ये आठवणी आहे.
कोणतं कॉलेज? हा हा, आता थंड वाटू राहिलं.
महिला महाविद्यालय, हा इथं थांबतं का? इथं थंड हवेचं ठिकाण.
ओय होय ए हे पदोपदी पदोपदी. आज मस्त्यार मस्त्यार. आज माननीय डॉक्टर सुनील देशमुख यांचा वाढदिवस आहे, त्याच्या त्या प्रित्यर्थ बॅनर लागलेले आहे पदोपदी. बापरे का जमलं बा, पदोपदी पदोपदी. असो हॅपी बर्थडे म्हणा. चला आता आम्ही जात आहोत शेक प्यायला राजकमल स्क्वेअर मध्ये. लई जुन्या आठवणी आहे ह्या मार्केटल्या मार्केटल्या मार्केटच्या. बाई देशील दोघांच्या मधात गाड्या टाकून.
थांबा थांबा सर, एक मिनिट.
थांबा ना, जाऊ द्या ना.
सर, पायच सर.
थांबा अंकल, अंकलले लय घाई आहे. चला आम्ही पिलो आता दुग्धपूर्ण शेक. आता आम्ही चाललो गुरुला घ्यायसाठी. आता हिचे सरळ तू पुलावर चल, मी सांगतो तुला.
नाही, कुठल्या साईडला टाका लागतं? या ब्रिजवर.
हा या ना इकडच्या लेफ्ट साईडच्या. मधातच गाडी दिली उभी करून कडे जात नाही काय. चला आता गुरुला घेऊन घेतो. आता कॅमेरा पुसला, आता चांगला चला. आता आम्ही चाललो म्हटलं गुरुला घ्यायले. विशाखा मॅडम गाडी चालवून नाही, लट्टापट्टा काढून. <laughs> पाहुणे पाहिजे होते हिचे, हिचे मिस्टर जावई बापू लय कॉमेडी आहे.
पाहुण्याचं नाव घेतलं, पाहुण्याचा फोन आला.
पाहिजो ते उचलू.
हॅलो पाहुणे,
कॉलेजचा रोड होता हा. मी रोज या रोडनं जात जाव कॉलेज लेन येत जाव या कॉलेज.
काही रास्ता बताओ.
चल सरळ सरळ इकडे राईट साईड. तर आम्ही आलो मग मम्मीकडे गुरुला घ्यायला. मग गुरु आई मम्मी सांगत होती गोष्टी आणि पप्पा हे करत होते. <laughs> पप्पा तुझ्याशी बोलत होते अपोजिट. तर गुरुला घेतला आणि निघालो. आणि लवकरच एक नवीन सरप्राईज तुमच्यासाठी येणार आहे आणि लवकरच आपण भेटणार आहोत आणि माझ्या एका चांगल्या सरप्राईजसोबत. तर उद्या आहे त्याची प्रॅक्टिस डान्सची, तर उद्या मी तिथे जाणार आहे आणि बघू आता काय होते पुढे. तर तुम्हाला प्रत्येक अपडेट तर भेटतील. आणि कसं वाटतात माझे व्हिडिओ मला नक्की सांगा, कसे वाटतात माझे ब्लॉग मला नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा. माझा एक नवीन प्रोजेक्ट येणार आहे, त्याला मला सपोर्ट करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.